नमस्कार, मी Suvarna Mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी माझ्या अत्यंत आवडीचा असा एक पदार्थ तुमच्याशी शेअर करणार आहे. तो पदार्थ उपवासाचा आहे, पण कधीतरी चेंज म्हणून तो ब्रेकफास्टलाही बनवला तरी चालू शकतो. आमच्याकडे तो पदार्थ सगळ्यांनाच खूप आवडतो, त्याच्यामुळे मी अधूनमधून तो ब्रेकफास्टलासुद्धा बनवत असते. आता तुमची उत्सुकता जास्ती मी ताणत नाही, त्या पदार्थाचं नाव सांगते. तो पदार्थ अतिशय साधा आणि सोपा आहे आणि झटपट बनवता येतो. तो पदार्थ म्हणजे अतिशय स्वादिष्ट असा आणि उपवासाला चालणारा बटाट्याचा किस. तर चला आपण त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य काय लागणार आहे त्या पदार्थासाठी ते बघूया. आता आपण याचं साहित्य बघूया बटाटा किस तयार करण्याचं. हे मध्यम आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहेत मी, मध्यम आकार आहे अगदी. त्याच्यानंतर मीठ लागेल आपल्याला, रिफाईंड तेल लागेल, नंतर दाण्याचं कूट आहे ते भरड काढून घेतलेलं आहे, म्हणजे खूप बारीक केलेले नाही आहेत शेंगदाणे, भाजून त्याचं भरड असं दाण्याचं कूट करून घेतलं आहे. ही गार्निशिंग करता आणि आत घालायला सुद्धा हिरवी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे, ती घेतली. 2 मिरच्या मी इथे मीडियम चिरून घेतल्यात, खूप बारीक नाही केलेल्या, इतपत केलेल्या आहेत. त्याच्यानंतर ओलं खोबरं आपल्याला आत घालायला आणि वरती गार्निशिंगसाठी सुद्धा लागणार आहे. चवीला थोडी साखरसुद्धा आपल्याला लागेल, थोडा लिंबाचा रस लागेल. त्याच्यानंतर तिखट लागेल, साधं जे लाल तिखट असतं स्वयंपाकघरातलं ते आपल्याला वापरायचं आहे. आणि मुख्य म्हणजे फोडणीमध्ये जिरं आपल्याला लागेल. आणि ही किसणी मी इथे ठेवण्याचं <laughs> कारण म्हणजे हे जे बटाटे आहेत हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि किसून घ्यायचे, सालं काढून यायची. तर ते किसताना हे जाडसर, आता पहा ह्या किसणीच्या 3-4 बाजू आहेत वेगवेगळ्या, ही थोडी मीडियम आहे, ही जाड आहे आणि ही अगदी बारीक आहे. तर आपल्याला हे बटाटे या साईडने किसायचे आहेत, म्हणजे जाडवालं जे आज सगळ्यात जाड किसणीची जी साईड आहे त्या साईडने आपल्याला ते बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर चला आपण ही सगळी तयारी करून गॅसकडे जाऊया. चला आपण आता बटाट्याचा किस करायला सुरुवात करूया. ही मी स्टीलची कढई घेतली आणि हे झाकण आहे त्याच्यावरचं, हे बाजूला ठेवतोय. त्याच्या खाली गॅस लावूया. हा बघा, आपले जे बटाटे होते 5 बटाटे, ते मी छान स्वच्छ धुवून किसून घेतलेले आहेत आणि जाडसर किसलेले आहेत. आता हे रिफाईंड तेल आपण याच्यात घालतोय. साधारण एक पाववाटी तेल, त्याच्यापेक्षा थोडं कमीच लागेल पण लागेल. काही जण बटाट्याच्या किस त्याच्यासाठी साजूक तूप पण वापरतात. मी बरेचदा साजूक तूप वापरते, कधी कधी तेल वापरते, पण आज मी तेल वापरणार आहे, ते सुद्धा रिफाईंड आहे.
पाववाटीपेक्षा थोडंसं कमीच मी याच्यात घेतलेलं आहे. आता हे तापलं की आपण याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. हां, मला तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. मी लाल तिखटाचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे, कारण उपासाला बरेच लोक लाल तिखट वापरत नाहीत, पण आम्ही वापरतो, कारण तो मिरची वाळल्यानंतर त्याचं तिखट करतात. मिरची हिरवी जर चालू शकते तर लाल तिखटसुद्धा चालू शकेल असा एक निष्कर्ष आम्ही काढला, त्याच्यामुळे आम्ही लाल तिखट वापरतो. अर्थात आमच्याकडे उपवासच फार कमी वेळेला केला जातो, तसे पदार्थ आवडीने खाल्ले जातात. तर ज्यांना वापरायचं नसेल त्यांनी वापरू नये, पण मी वापरणार आहे आजच्या पदार्थामध्ये. तर हे तापलंय का बघूया, तापायचं आहे, अंदाजाने घालायचं आहे जिरं आपल्याला. कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं. साधारण एक चमचा सव्वा चमचा घातलेला आहे जिरं. भरपूर जिरंसुद्धा छानच लागतं. आता मिरच्या घालते मी याच्यात. 2 मिरच्या पूर्ण चिरलेल्या होत्या, त्यातल्या एवढ्याच पुरेशा आहेत, बाकीच्या ठेवून देते, कारण आपण लाल तिखट सुद्धा वापरणार आहोत. आता मी थोडंसं लाल तिखट वापरते याच्यात. त्याच्यानंतर आपला हा केलेला किस मी याच्यात घालते. आधी छान असा परतून घ्यायचा. वाह, सुंदर खमंग असा एक सुवास येतोय. तर आता कुठलीही कढई असली तरी बटाट्याचा किस हा बटाट्याचा गुणधर्मच असा आहे की तो चिकटतो, त्याच्यामुळे तो थोडा सोडवत राहावा लागतो तो किस खालून. आता आपण याच्याला एक छान झाकण ठेवून वाफ काढूया याच्यावर. साधारण 1.5-2 मिनिटाची एक वाफ मी याची काढणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा एकदा ढवळायचं आहे आपल्याला. आता आपण बघूया उघडून, एक छान वाफ आलेली आहे, पण तो अजून शिजायचा आहे.
छान मोकळा झालेला आहे हा. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट टाकायचं आहे. आता हे दाण्याचं कूट मी भरपूर घेतलं आहे, पण हे या एवढ्या क्वांटिटीला किती लागेल त्याप्रमाणे मी घालणार आहे. आणि हे भरड करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते जास्ती छान लागतं. हे ऑलमोस्ट अर्ध घातलेलं आहे मी, अर्ध ठेवून देते. आता ढवळून बघायचं दाण्याचं कूट एवढं ओके आहे का, वाटलं तर आपण वाढवू शकतो. एवढं बास आहे, दाण्याचं कूट जास्ती घालायची गरज नाही आहे. आता याला पुन्हा एकदा एक वाफ काढायची, एक 2 मिनिटाची पुन्हा वाफ काढूया. चला आता आपण दुसरी वाफ झाली आहे. वा वा, खूप सुंदर असा मोकळा झालेला आहे आणि छान ढवळून घेते छान, असं कुरकुरीत खालून लागतोय तो. त्याचा असा गचका अजिबात झालेला नाही, असं छान मोकळा दिसतोय बघा, असंच व्हायला पाहिजे. आता मी या स्टेजला याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालते. मीठ घालूया थोडं, चवीपुरती साखर, थोडा लिंबाचा रस घालायचा, आतमध्ये थोडंसं खोबरं घालायचं ओलं, त्याचा एक छान बाईट लागतो. आणि बाकीचं खोबरं आपल्याला गार्निशिंगला ठेवायचं आहे. आणि आताच मी थोडी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे. वा वा, काय सुंदर टेम्पटिंग दिसतोय तो. आता आपण एकदा छान ढवळून घेऊया. जस्ट आता एक शेवटची एक अर्ध्या मिनिटाची वाफ काढायची. चला आता फायनली हा बटाट्याचा किस तयार आहे आपला. बघूया कसा झाला. फर्स्ट क्लास, सुंदर झालेला आहे, मोकळा झालाय छान, त्याचा एक छान सुगंध येतोय. हे बघा मोकळा झालाय छान. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया.
हा अख्खा किस करताना एक गोष्ट मी सांगायला विसरले, ती सांगते. मी गॅस सगळ्यात लो फ्लेमला ठेवलेला होता, अजिबात मोठी फ्लेम वापरली नाही. बघा, तसा आपला हा बटाट्याचा किस बनवून तयार आहे. मी त्याचं टेस्टिंग करते. छान झालाय, खमंग झालाय. साखर, मीठ, मिरच्या, शेंगदाण्याचं कूट सगळ्याचं प्रमाण परफेक्ट झालं आहे. याच्याशी तुम्ही लोणचं एखादं लिंबाचं घेऊ शकता किंवा दही घेऊ शकता सोबत. आणि हा पोटभरीचा पण असतो, कारण बटाट्याने पोट पटकन भरतं आपलं. पौष्टिक आहे आणि ब्रेकफास्टची रेसिपी म्हणून सुद्धा तुम्ही ही घरी करून बघू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे या रेसिपीचा हा जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.